स्वागत. खासदार रावसाहेब दानवे यांना Jalna जिल्हा सामान्य रुग्णालयात कोरोना लस देण्यात आली. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अर्चना भोसले, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विवेक खतगावकर उपस्थित होते. दरम्यान लस घेताना किंवा लस घेतल्यावर कुठलाच त्रास मला झाला नसल्याचं दानवेंनी म्हटलंय. भारतात तयार झालेली लस पूर्णपणे सुरक्षित आहे. भारताच्या या लसीला परदेशातून प्रचंड मागणी आहे. परदेशातल्या नागरिकांनी आपल्या लसीवर विश्वास दाखवलाय, त्यामुळे आपणही पूर्ण विश्वास ठेवला पाहिजे असं दानवेंनी स्पष्ट केलं.
Jalna शासकीय रुग्णालयामध्ये कोविडची लस घेतलेली आहे. लस अत्यंत सुरक्षित आहे. कुठल्याही प्रकारची तकलीफ लस घेतल्यानंतरही आणि लस घेतानाही मला झालेली नाही. त्यामुळं माझी सर्व जनतेस विनंती आहे की Jalna लोकसभा मतदारसंघ आणि देशातल्या आणि राज्यातल्या लोकांनी कुठल्याही प्रकारच्या अफवेला बळी न पडता ही लस घ्यावी. आपल्या देशात नाही तर परदेशामध्ये सुद्धा आपली आपल्या लसीची मागणी आहे आणि आपल्या देशात तयार झालेल्या लसीवर परकीयांनी सुद्धा भरोसा ठेवलेला आहे.
मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर यांनी सुद्धा कोरोना प्रतिबंधक लस टोचून घेतली. बीकेसी लसीकरण केंद्रावर त्यांनी ही लस घेतली. यावेळी त्यांना कोरोना लसीचा पहिला डोस देण्यात आला.
मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर बीकेसी लसीकरण केंद्रावर पोहोचलेले आहेत आणि आपण पाहतो की आज त्यांना कोरोनाची लस त्या घे-, घेणार आहेत. हे दृश्य आपण बघतोय की जिथे त्यांना लस दिली जाते. खरं तर महापौर किशोरी पेडणेकर या स्वतः फ्रंटलाईन वर्कर आहेत असं म्हणायला हरकत नाही, कारण सुरुवातीपासूनच त्या रस्त्यावर उतरून काम करताना आणि करोना रुग्णांना मदत करतानाचं दृश्य आपण बघितलेलं आहे. त्यापेक्षाही महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना सहव्याधी म्हणजे ज्याला आपण कोमॉर्बिडिटी म्हणतो तीही व्याधी आहे. त्यांना डायबिटीज आणि त्याचबरोबर ब्लड प्रेशरचा त्रास आहे. त्यामुळे आज त्यांनी स्वतःचं नाव नोंदवून घेतल्यानंतर त्यांचं लसीकरण होतानाचे दृश्य आपण बघतोय. किशोरी पेडणेकरांकडनं थेट जाणून घेऊया, महापौरांकडनं. महापौरजी, तुम्हाला कवच कुंडल प्राप्त झाल्याचं म्हणायचं का?
हो, खऱ्या अर्थाने आपल्याला ही कवच कुंडल आणि हा पहिला डोस आहे. आपल्याला दुसरा डोस घाला दिला घेतला अठ्ठावीस दिवसानंतर की पूर्ण कवच कुंडल या कलियुगातलं या अनेक विषाणूपासून वाचण्यासाठी, व्हायरस येण्याच्या ह्याच्यापासून वाचण्यासाठी, कोरोना तर आहेच पण ह्याच्यानंतर पण येणारे विषाणू का मे बी या याच्यामुळे वॅक्सिनमुळे आपण वाचू शकतो अशी मला खात्री वाटते.
असं तुमची समज आहे, पण पहिला डोस घेतला आहे तर याच्यानंतर असं तर वाटत नाही की आता तुम्ही मास्क वगळून तुम्ही कामाला लागणार आहात?
नाही नाही, आजही दोन्ही डोस पूर्ण झाले तरी मास्क लावला पाहिजे.
कारण अजूनही तो हे कळलेला नाही आहे की या विषाणूपेक्षा जर डबल पॉवरचा आला आणि आपल्या बॉडीमध्ये पूर्ण ही प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत तर किमान तीन महिने चार महिने हे सगळं चालू आहे, तोपर्यंत लावलाच पाहिजे.
त्यातल्या त्यात समाधानाची बाब आहे. तर या होत्या महापौर किशोरी पेडणेकर, ज्यांना स्वतःला कोमॉर्बिडिटी किंवा सहव्याधी आहे आणि त्यांनी आता स्वतःला लस टोचून घेतलेली आहे. साहजिकच आहे, हे कवच कुंडल तेव्हाच पूर्ण होईल जेव्हा अठ्ठावीस दिवसांनी दुसरा डोस घेतला जाणार आहे. स्वप्नील धुरीसह स्वाती लोखंडे, News eighteen Lokmat.
याच बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय. कुठे जाऊ नका, पहा फक्त News eighteen Lokmat.